तर मुंबईत मुसळधार पाऊस झाल्यामुळे रेल्वेची वाहतूक सुद्धा ठप्प झाली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक काही अंशी ठप्प झाली आहे. कुर्ला, भायखळा, मस्जिद बंदर या स्थानकावरती पाणी साचलंय आणि रेल्वे रुळावरती पाणी साचल्यामुळे ही वाहतूक ठप्प झाल्याचं पाहायला मिळतंय. मस्जिद बंदर या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी साचले. जवळपास गुडघाभर पाणी हे रेल्वे ट्रॅकवरती पाहायला मिळत होतं आणि त्यामुळे अर्थातच रेल्वे रूळ हे दिसत नाहीत आणि त्यामुळे वाहतूक काही काळ ठप्प आणि काही अंशी ही अतिशय संथ गतीनं होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि या संदर्भातला आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान हिनं ठाणे परिसरातनं.
पासूनच महाराष्ट्रात मान्सून दाखल झाल्याची माहिती हवामान खात्याने दिली. त्यानंतर मध्यरात्रीपासून ठाणे आणि मुंबई येथे मुसळधार पाऊस पडताना पाहायला मिळतोय. आत्ता मी आहे ठाणा स्टेशनवर आणि ठाणा स्टेशनवर जर आपण बघितलं तर जवळपास 15 ते 20 मिनिटं ट्रेन ज्या आहेत त्या उशिराने धावत असल्याच्या सूचना देण्यात येताना पाहायला मिळत आहेत. खरं तर ही सकाळी गर्दीची वेळ आहे, चाकरमान्यांना कार्यालयात पोहोचण्याची ही वेळ आहे. मात्र याच वेळेत जर आपण बघितलं तर जवळपास जलद ट्रेन ज्या आहेत CST कडे धावणाऱ्या त्या 15 ते 20 मिनिटं उशिराने धावताना पाहायला मिळत आहेत. तशा सूचना देखील ठाणे रेल्वे स्थानकावर देण्यात येतात. मात्र जर बघितलं तर आत्ता सध्या ठाण्यामध्ये जो पाऊस आहे तो रिमझिम असा सरी बरसताना पाहायला मिळत आहे.
नक्कीच आपण ही सगळी माहिती घेणार आहोत.
पावसाने सकाळपासून
मात्र सध्या आपल्यासोबत स्वप्नील नीना हे रेल्वेचे अधिकारी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रेल्वेची सध्याची काय स्थिती आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. स्वप्नील सर, स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. काय नेमक्या सध्याचे अपडेट्स?
प्रज्ञाजी, सध्या मेन लाईन वरती जे आहे, मेन लाईन वरती गाड्या ज्या आहेत त्या दोन स्थानकामध्ये, एक भायखळामध्ये तिथं पाणी ट्रॅकवरती आल्यामुळं कमी स्पीड करून चालवते आहेत. तिथं आपल्याकडे साधारणपणे 3 इंच ते 4 इंचच्या जवळजवळ पाणी आहे. आणि हार्बर लाईनवरती मात्र वडाला रोड आणि CSMT या दोन स्थानकाच्या दरम्यान 8 इंचापेक्षा जास्त पाणी आल्यामुळं तिथली जी हार्बर लाईनची मुवमेंट आहे ती मात्र सध्या थांबवण्यात आलेली आहे. बाकी मेन लाईनवरती जे आहे ते गाड्या चालू आहेत.
नक्कीच वेस्टर्न लाईनचे काय अपडेट्स आणि सर?
वेस्टर्न वरतीच चेक करायला लागेल, कारण आपण सेंट्रल रेल्वेमध्ये, मी सेंट्रल रेल्वेच्या बद्दल सांगू शकेल आपल्याला.
जी स्वप्नीलजी, आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे कुर्ल्यामध्ये तर पाणी साचतंच, पण जसं तुम्ही आता सांगताय भायखळ्याचा पण उल्लेख केला तुम्ही, आणखीन कोणकोणत्या ठिकाणी, कारण आमच्याकडे जी बातमी येत होती त्यात मस्जिद बंदर या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं दिसत होतं.
हो, मी आपल्याला वडाळा रोड टू CSMT सांगितलं ना, यामध्ये मस्जिद बंदरची जागा देखील येते. आणि यामध्ये काय झालंय, बऱ्याचशा जागी जसं हिंदमाताला रोडवरचं पाणी ट्रॅकवरती येत आहे. हिंदमाता म्हणजे दादरच्या जवळ, दादर आणि सायनच्या दरम्यानची जागा आहे, तिथे रोडचं पाणी जे आहे ते ट्रॅकवरती येत आहे.
हो, अच्छा. साधारण कधीपर्यंत पूर्ववत होऊ शकेल सर्व?
तर त्यामुळे
कारण पुढचे 2-3 तास तरी मुसळधार पाऊस आहे.
आपण पाऊस कधीपर्यंत, पाऊस थोडासा पावसात कमी झाला की त्यानंतर आपण लगेच हे वापस रिस्टोअर करू.
नक्कीच. सर, आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे जे नागरिक ये जा करणारे आहेत आणि आजचा महत्त्वाचा पहिलाच दिवस आहे आठवड्याचा, त्यामुळे अर्थातच कामावरती जाणारे जे नोकरदार वर्ग आहे त्यांना फटका बसतोय, त्यांच्यासाठी काही सूचना आहेत का?
नाही, त्यांना एकच महत्वाची विनंती आहे की कृपया करून कुठल्याही प्रकारे आपण रेल्वेतनं खाली उतरून ट्रॅकने चालत जाऊ असा कुठलाही प्रयत्न करू नका. आपल्या ट्रेन ज्या आहेत त्या आम्ही लवकरात लवकर त्यांच्या डेस्टिनेशनला पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत. खाली उतरणं हे देखील सेफ नाही आहे, तर कृपया असा कोणीही करू नये.
नक्कीच. ज्या रेल्वे नवी मुंबईचा तुम्ही उल्लेख केलात हार्बर लाईनचा, त्या कुठून कुठे आता सध्या सुरू आहेत?
त्या वडाळा रोडपासनं पनवेलपर्यंत सुरू आहेत कुठल्याही अडचणीशिवाय. वडाळा रोडपासनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पर्यंतच्या ज्या गाड्या आहेत त्या थांबलेल्या आहेत.
नक्कीच. स्वप्नीलजी, धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी. तर सध्या आपण बघतोय मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती काही काळासाठी उशिरानं धावतायत रेल्वे, मात्र सध्या जर बघितलं तर पाणी साचलेलं आहे, त्याच भागात फक्त रेल्वे वाहतूक ही बंद आहे. खास करून हार्बर मार्गावरती, हार्बर ते CSMT, Wadala ते CSMT या भागामध्ये रेल्वे वाहतूक पूर्णपणे बंद आहे.